प्रधानमंत्री ग्राम सडक योजना केंद्र पुरस्कृत योजना आहे, जी 25 डिसेंबर 2000 रोजी भारत सरकारने सुरू केली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे ग्रामीण भागातील लोकसंख्येला बारमाही रस्ते सुविधांनी जोडणे, तसेच जेणेकरून गावातील लोकांना मुख्य रस्त्यांशी, बाजारपेठांशी व शहरांशी सुलभतेने संपर्क करता येईल यासाठी या योजनेचा प्रारंभ झाला होता. या योजनेची वैशिष्ट्ये 4 विभागामध्ये विभागलेली होती. यामध्ये ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास म्हणजेच शहरांशी जोडणी करून ग्रामीण भागाचा आर्थिक व सामाजिक विकास साधणे, रोजगार निर्मिती, रस्ते बांधणीच्या कामामुळे ग्रामीण भागामध्ये रोजगाराच्या संधी वाढवणे व सुगम वाहतूक, दळणवळण सुलभ करून शेतमाल आणि इतर उत्पादनांना बाजारपेठापर्यंत पोहोचवणे व आरोग्य व शिक्षणाची उपलब्धता, ग्रामीण भागातील लोकांना आरोग्य सेवा व शिक्षण संस्थांमार्फत सहज पोहोचेल यासाठी या योजनेअंतर्गत प्रयत्न करत आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना याची वैशिष्ट्यांचा विचार करता केंद्र सरकारचा निधी हा 100% वित्त सहाय्याने या रस्त्यांची बांधणी केली जाते. तसेच नवीन रस्ते आणि दुरुस्ती यांची सांगड घालून मजबूतीकरण व नूतनीकरण करण्यात येते. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून दर्जेदार बांधकाम व आधुनिक सामग्रीचा वापर करण्यात येतो. तपासणी आणि देखरेख म्हणजेच गुणवत्तेची तपासणी व देखरेखीसाठी स्वतंत्र यंत्रणा या योजनेअंतर्गत उभा करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी 2 गटामध्ये विभागलेले आहेत. त्यामध्ये ग्रामीण भागातील 500 किंवा त्याहून अधिक लोकसंख्या असलेली गावे व आदिवासी व दुर्गम भागातील 250 किंवा त्याहून अधिक लोकसंख्या असलेल्या वाड्या व वस्त्या या योजनेअंतर्गत शहराशी जोडल्या गेलेल्या आहेत. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना ही आपल्याला 3 भागामध्ये विभागलेली दिसते. त्यामध्ये भाग 1 अंतर्गत 2001 ते 13 मध्ये एकूण 24,783 किलोमीटर लांबीचे रस्ते मंजूर केलेले आहेत व तसेच नवीन जोडणी 4,402 किलोमीटर एवढी करण्यात आलेली आहे.
या योजनेचा भाग 2 चा विचार करता केंद्र सरकारने सन 2013 मध्ये भाग 2 सुरू केलेला असून दुसऱ्या भागामध्ये ग्रामीण रस्त्यांच्या जाळ्यांचे बळकटीकरण करून त्यांची कार्यक्षमता सुधारण्याच्या उद्देशाने प्रयत्न करण्यात आले. जुलै 2019 मध्ये योजनेचा तिसरा टप्पा ग्रामीण कृषी बाजारपेठा, माध्यमिक शाळा व हॉस्पिटल यांना जोडणाऱ्या रस्त्यांचे बळकटीकरण या योजनेअंतर्गत करण्यात आले. केंद्र शासनाने प्रधानमंत्री ग्राम सडक योजना भाग 1 व 2 मधील सुरू असलेल्या कामांसाठी नोव्हेंबर 2015 पासून हिस्सा पद्धती 60 व 40% असा बदल केलेला आपल्याला पाहायला मिळतो. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना भाग 1 व 2 या कार्यक्रमाअंतर्गत करण्यात आलेल्या ग्रामीण रस्त्यांच्या बांधकामामुळे बारमाही चांगल्या प्रतीचे रस्ते ग्रामीण जनतेस उपलब्ध होऊन गेले. तसेच दैनंदिन कामकाज व वाहतुकीमध्ये लक्षणीय सुधारणा झाली. त्यामुळे महाराष्ट्रातील ग्रामीण जनतेचे एकंदरीत जीवनमान उंचवण्यासाठी मदत झाली. तसेच न जोडलेली गावे, दुर्गम वाड्या व वस्त्या सदर योजनेअंतर्गत मुख्य रस्त्यांशी जोडल्या गेल्याने स्थानिकांना विकासाच्या नवनवीन संध्या उपलब्ध झाल्या.